नवऱ्याची फिल्म जरी असली तरी पेमेंट अकाउंटमध्ये येणार आहे.
हो, ऑफकोर्स येणार, ऑफकोर्स येणार.
म्हणजे ते विसरायचं नाही आणि ते पण
<laughs> पण ऐक ना, प्रोड्युसर पण आहे ना, त्यामुळे पेमेंट अकाउंटमधनं तेवढं जाणार पण आहे. <laughs>
त्यामुळे एक फिल्म गेली तर चालेल, 4-5 फिल्म ऑलरेडी साईन केलेल्या आहेत तू.
हं.
बरं, आता तुझं मध्यंतरी फोटोशूट पाहिलं, कुठेतरी साऊथ इंडियन टच असंही पाहायला मिळालं.
हां.
सो काही असं काही आहे का साऊथमध्ये जाण्याचा प्लॅन वगैरे?
ए नाही, नाही, नाही. अरे मला आवडतं, म्हणजे सगळे लूक मी एक्सप्लोअर करते आणि सध्या तर असं होतं मी जास्त ट्रेडिशनल लूकच करते.
येस. येस.
मग ते म्हणून असं होतं की काय आता वेगळं करायचं, काय दरवेळेला करतो त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं. सो तशा ह्याच्यात झालेलं आहे. असं काही प्लॅन नाही. I am very happy. म्हणजे मला खूप लोकं असं आधी असं जेव्हा विचारायचे तुम्ही हिंदीत का ट्राय नाही करत, तेव्हा असं वाटतं ट्राय करत नसतं असं नसतं, मिळत नसतं. पण आता जर तू मला विचारशील ना तर मी माझ्या इंडस्ट्रीत इतकी खुश आहे, मला महाराष्ट्राकडनं इतकं प्रेम मिळतंय की मला नाही इच्छा, म्हणजे अनटिल अनलेस अगदीच काहीतरी बेस्ट लिहिलं असेल तर मला असं वाटतं मी दुसऱ्या इंडस्ट्रीत ट्राय करेल, अदरवाईज मी खूप खुश आहे.
आम्हाला वेबसिरीजमध्ये तुला बघायला नक्कीच आवडेल.
<laughs>
सो ते काही साईन केलं वेब सिरीज
तेच म्हणतेय की काहीतरी बेस्ट असेल तर नक्की करेन. पण आत्ता खरं सांगू तर मी marathi फिल्म्स इतक्या म्हणजे चांगलं काम चाललंय इंडस्ट्रीमध्ये, चांगलं करतेय, टचवूड. सो अजून तरी काही असं गरज पडली नाही की आता मला असं हिंदीत एक्सप्लोअर करते चल स्वतःला, की हां म्हणजे आता करते ते I am happy.
किंवा वेबसिरीज करायची हे करायचं?
<laughs>
That's great. बरं, स्वप्नील हा तुझा नेहमीपर्यंत जवळचा एक मित्र राहिलेला आहे, तो एक तुझा मित्र आहे नेहमीसाठी. पण त्याच्या व्यतिरिक्त अजून कोणाबरोबर तुला आम्हाला एक पेअर म्हणून बघायला मिळणार आहे?
हो, इनफॅक्ट ह्याच फिल्ममध्ये, नवऱ्याच्याच फिल्ममध्ये खूप वर्षांनंतर परत ती जोडी तुम्हाला बघायला मिळणार.
ओके.
ॲक्च्युली मी ते पोस्टर लॉन्च करेल तेव्हा कळणारच आहे ती जोडी कुठली होती.
तू एक चूजी आहेस, फ्रेंड्सना घेऊन, फिल्म्सना घेऊन, राईट?
हां. भयंकर.
सो राईट, का?
<laughs> भयंकर.
काही रिझन्स?
अरे कारण मला असं वाटतं की I don't know, maybe माझे सिक्स सेन्सेस मला सांगतं, तेच मला करायला आवडतं. मला असं वाटतं की म्हणजे कधीतरी असं होतं की अचानक एक फिल्म मी साईन करते आणि कधीतरी असं वाटतं की कितीही कोणी काहीही केलं तरी मला ती फिल्म नाही साईन करायची, मी नाही करत. सो असं असं वाटलं की काहीतरी वेगळं आहे तरच करते, नाही तर असं सारखं सारखं म्हणजे अशा तर खूप सिनेमे बनत आहेत म्हणून सगळ्या सिनेमाचा पार्ट व्हायला नाही आवडत, काहीतरी वेगळं असेल तरच करायला आवडेल.
नक्कीच. बरं.
असा विचार करून तरी मी ती फिल्म साईन करते. मग कधीतरी खूपच काहीतरी वेगळं पण घडतं त्या सिनेमाबरोबर, पण it's okay. म्हणजे आम्ही actor म्हणून आमचे 100% देण्याचा प्रयत्न करतो.
देतात डेफिनेटली.
येस.
बरं, जसं तू म्हणालीस आणि तुला प्रेक्षकांमध्ये जास्त वावरायला खूप आवडतं, ते लाईव्ह जे प्रेम मिळतं ते वेगळंच आणि हे तुझं मी नेहमी पाहतो.
भयंकर.
नेहमी तू त्या गोष्टीसाठी एक वेगळा सॉफ्ट कॉर्नर तुझ्या मनात नेहमी आहे, त्याचं रिझन काय?
कारण ना मला कधीच एक actor व्हायचं नव्हतं आणि मी झाले. सो मला असं वाटतं मी म्हणून झाले कारण माझ्या प्रेक्षकांमुळे, त्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं आणि आज त्यांना प्रार्थना बेहेरे आवडते म्हणून प्रार्थना बेहेरे एक नॉर्मल साधी मुलगी होती, ती आज एक actress म्हणून, एक अभिनेत्री म्हणून महाराष्ट्रात फेमस झाली.
डेफिनेटली.
सो त्यांच्यामुळे मी झाली आहे. त्यामुळे प्रेक्षक मायबाप is everything for me.
त्यामुळे तुला सगळ्यात जास्त त्यांच्यासोबत आणि त्यांच्याबरोबर लाईव्ह भेटणं.
हो. मला इव्हेंट्स करा म्हणूनच मला असं त्या लाईव्ह इव्हेंट्स जे रिबीन कटिंगसाठी का अदरवाईज जायचं असेल तर मला आवडतं, कारण मी त्यांना जेव्हा लाईव्ह भेटते ना तर मला असं वाटतं त्यांच्याकडनं वाईब्स येतात. आपल्याला कळतं बा आपण कधी कोणी आपल्याबद्दल आपल्यावर प्रेम करत असतं तर त्यांचं प्रेम पण दिसतं.
येस. दिसतं.
ती इतकी पॉझिटिव्ह वाईब्स असतात ना, स्पेशली तुम्ही लाईव्ह इव्हेंट्स करता जेव्हा डिरेक्ट ऑडियन्सला भेटता ना, इतकं पॉझिटिव्ह वाटतं ना, मला तर अंगावर काटा येतोच येतो मी कुठेही गेली की. आणि मी सगळ्यांच्या जेवढे असतात तेवढ्या सगळ्यांच्या डोळ्यात बघण्याचा प्रयत्न करते आणि त्यांच्या डोळ्यातनं जे प्रेम माझ्याबद्दल दिसतं ना, ती एक वेगळी एनर्जी मिळते काम करायची.